मसीहामध्ये जिथे लोक चुगली, निंदा आणि कपटीपणाने प्रार्थना करतात, तिथे अशा जिभांनी फडफडणे व्यर्थ आहे, कारण अशा प्रार्थनांना काही उपयोग होत नाही. कारण धार्मिक लोकांची प्रार्थना, विश्वासाची प्रार्थना बंधन तोडते. धार्मिक लोकांच्या जिभा हे स्वर्गाकडून मिळालेले वरदान आहेत, कारण या अन्य भाषांच्या जिभांमधून गरजते आणि वीज चमकते, त्यामुळे लोकांमध्ये भीती निर्माण होते. जसे पावल आणि सिलास प्रार्थना करत होते, तसाच अचानक एक मोठा भूकंप झाला. त्या भूकंपाने तुरुंगाची पायाभरणी हादरली, सर्व दरवाजे आपोआप उघडले गेले आणि सर्व कैद्यांच्या बेड्या तुटून पडल्या. हे माझ्या स्वतःच्या जीवनावर आधारित आहे. ज्या ठिकाणी मी सेवा करतो तिथे तीन किन्नर नेहमी मला अडवत होत्या. यामुळे आम्ही दोघंही आजारी पडू लागलो होतो, पण मी दरवर्षी चाळीस दिवस उपवास करतो. एकदा त्या किन्नरांनी एक मूर्ती नवरात्रीनंतर विसर्जनासाठी नेली आणि जेव्हा घरी परतले तेव्हा त्यापैकी एकाचा अचानक मृत्यू झाला, कारण अन्य भाषेच्या जिभा जणू आगीत सर्व काही जाळून टाकतात. भूत, प्रेत, जादू, टोण्य, करणी आणि बंधन हे सगळं पूर्णपणे नष्ट केलं जातं. त्यामुळे आकाशात गडगडाट होतो, आवाज ऐकू येतो आणि शैतान थरथरतो आणि शापित होतो. तू तुझ्या दुष्टतेवर विश्वास ठेवला. तू म्हणाली, मला कोणीही पाहत नाही. तुझं ज्ञान आणि समज तुझं भलं बुरं विसरून टाकतं आणि तू तुझ्या मनात म्हणतेस, मीच आहे आणि माझ्याशिवाय दुसरं कोणी नाही. पण तुझी अशी अधोगती होईल की ज्याचा उपाय तुला माहीतही नसेल आणि तुझ्यावर अशी आपत्ती येईल की तू प्रायश्चित्त करूनही तिचा निवारण करू शकणार नाहीस. अचानक तुझ्यावर नाश येईल ज्याची तुला काहीही कल्पना नसेल. तुझ्या मंत्र तंत्रावर आणि त्या सर्व टोण्यांवर ज्यांचा तू लहानपणापासून सराव केला आहेस उपयोग करून पहा. कदाचित त्यांच्यामुळे तू वाचू शकशील किंवा स्थिर राहू शकशील. तू इतकी युक्त्या केल्या की थकलीस. आता तुझे ज्योतिषी, जे तारकांवर लक्ष ठेवतात आणि नवचंद्र पाहून भविष्य सांगतात, ते तुझ्यासमोर उभे राहो आणि जे काही तुला घडणार आहे त्यापासून तुला वाचवोत. पाह, ते सगळे गवतासारखे होतील आणि आग त्यांना भस्म करील. ते स्वतःचाही जीव त्या ज्वाळांपासून वाचवू शकणार नाहीत. ती आग ना उब देईल ना अशी असेल की ज्यासमोर कोणी बसू शकेल. ज्यांच्यासाठी तू इतकी मेहनत केलीस ते सगळे तुला सोडून जातील. तुझ्या तरुणपणापासून जे तुझ्यासोबत व्यवहार करत आले त्यांपैकी प्रत्येकजण आपापल्या वाटेने जाईल. तुझं वाचवणारं कोणीच उरणार नाही.